नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमीमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत DMER exam 2025 जे अपडेट आलेले आहे नाशिक जिल्हा विषयी जी जाहिरात लवकरच प्रसिद्ध होणार आहे. यामध्ये एकूण जे पद आहेत 925 पदाकरिता ही जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. यामध्ये स्वच्छता निरीक्षक आहे, औषध निर्माता, प्रयोगशाळा सहाय्यक, प्रयोगशाळा तंत्रज्ञ आहे, त्यानंतर वरिष्ठ कनिष्ठ लिपिक या पदांचा याविषयी दुसऱ्या पदाचा पण समावेश आहे. परंतु जे सरळ सेवा पदभरती होणार आहे त्या पदाचा आपण या ठिकाणी उल्लेख केलेला आहे. तर याकरिता आपल्याला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, तसेच जर आपण नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. ओके, आपल्याला जास्त वेळ न घेता जे बॅचेस स्टार्ट झालेले आहे किंवा जे जागा निघणार आहे DMER अंतर्गत ANM JNM batch असेल, याच्या जागा RRB, AIIMS आणि मनपामध्ये निघतात. त्यामधील हे पद आहे तांत्रिक विषयासहित ही बॅच आपल्याकडे अवेलेबल आहे. यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये दिले जाणार आहेत. याकरिता आपल्याला 8010457760 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. ओके, जास्त वेळ न घेता जे अपडेट आलेली आहे त्याविषयी आपण बघूया. यामध्ये त्यांनी दिलेला आहे जिल्हा नाशिक येथे 100 विद्यार्थी प्रवेश क्षमतेचे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयास संलग्नित 430 रुग्णखाटांच्या रुग्णालयाकरिता आवश्यक पदनिर्मिती करिता. यामध्ये नमूद केलेले आहे महाराष्ट्र शासन वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग, औषधी द्रव्य विभागांतर्गत शासन निर्णय रुग्णालय संकुल इमारत लोकमान्य टिळक मार्ग मंत्रालय मुंबई यामध्ये दिल्याप्रमाणे प्रकारे प्रस्तावना दिलेली आहे. बघूया आपण एक वेळेस. महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक या संस्थेअंतर्गत 100 विद्यार्थी प्रवेश क्षमतेचे वैद्यकीय पदवी महाविद्यालय व संलग्नित 430 रुग्ण घाटाचे रुग्णालय तसेच पदव्युत्तर वैद्यकीय शिक्षण व संशोधन संस्था महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक स्थापन करण्यास 10/2/2021 रोजी माननीय मंत्रिमंडळाची मान्यता प्राप्त झाली असून अनुषंगिक शासन निर्णय 5 एप्रिल 2021 रोजी निर्गमित करण्यात आलेला होता. जो GR आहे तो निर्गमित 2021 मध्ये झालेला आहे. तथापि दरम्यानच्या कालावधीमध्ये सदर वैद्यकीय पदवी महाविद्यालय व संलग्नित रुग्णालय यावरील राज्य शासन व महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक यांच्या दुहेरी नियंत्रणामुळे दैनंदिन प्रशासनात अडचणी उद्भवल्या, तसेच वैद्यकीय पदव्युत्तर अभ्यासक्रम सुरू असल्याने व वैद्यकीय पदवी अभ्यासक्रम सुरू करण्यास राष्ट्रीय आयुर्विज्ञान आयोगाची परवानगी मिळाली असल्याने विद्यार्थी व रुग्णहित विचारात घेऊन सदर संस्थेच्या 5/4/2021च्या शासन निर्णयातील त्रुटी दूर करण्यासाठी आयुक्त वैद्यकीय शिक्षण यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत करण्यात आली होती. सदर समितीने जे सूचना दिलेली आहे किंवा जे पद भरण्यासाठी मान्यता दिलेली आहे त्यामधील बघूया आपण काय दिलेले आहे शासन निर्णय. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय नाशिक येथे सुरू करण्यात आलेल्या 430 घाटाच्या रुग्णालयाकरिता विवरणपत्र अनुसार वर्ग 1 ते वर्ग 3 पदे नियमित 519 पदे, त्याचप्रमाणे बाह्य स्रोताने म्हणजे कॉन्ट्रॅक्ट बेसिस द्यावयाचे भरावायचे 466 सेवा 4 टप्प्यात निर्माण करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. यामध्ये नमूद केल्याप्रमाणे आपण बघूया. विवरणपत्र 1 मध्ये प्रथम, द्वितीय, तृतीय आणि चतुर्थ टप्प्यातील पदे निहाय मंजूर होणार असून प्रथम वर्षाबाबतची पदे तात्काळ निर्माण होतील व उर्वरित द्वितीय, तृतीय आणि चतुर्थ टप्प्यातील पदे प्रतिवर्षी प्रमाणे भरण्यात येणार आहेत. तर पुढील टप्प्याच्या वेतनाची तरतूद संस्थेच्या प्रतिवर्षीच्या अंदाजपत्रकात नमूद केलेली आहे. पुढील टप्प्याचा समावेश प्रतिवर्षी अस्थायी पदांच्या मुदतवाढ प्रस्तावित करण्यात आलेला आहे. ओके, हा जो शासन निर्णय आहे, जो GR आहे, यामधील जे पद आहेत त्याविषयी आपण माहिती घेऊया. ओके, जे आपल्याला महत्वाचे वैद्यकीय अधीक्षक असेल किंवा अधिसेविका, जीवरसायन शास्त्रज्ञ आहे. पुढचं जे आहे पद सर्व सेवेकरिता महत्वाचं वरिष्ठ सहाय्यक आहे, अधिपरिचारिका आहे, स्पीच थेरपिस्ट आहे. त्यानंतर क्ष किरण तंत्रज्ञ, प्रयोगशाळा तंत्रज्ञ अशा एकूण 15 जागा आहेत. S30 नुसार यांचा पेमेंट असणार आहे. त्यानंतर ECG तंत्रज्ञ, क्ष किरण तंत्रज्ञ आहे, औषध निर्माता, फार्मासिस्ट, औषध निर्माण अधिकारी आणि औषध निर्माता, दंत तंत्रज्ञ, वरिष्ठ लिपिकच्या पण जागा आहेत 14. त्यानंतर क्ष किरण सहाय्यक याच्या पण, प्रयोगशाळा सहाय्यक याच्या पण जागा करिता जाहिरात येणार आहे. सर्वात महत्वाचं तुम्ही ज्याची उत्सुकतेने वाट बघताय ते जे पद आहे स्वच्छता निरीक्षक, याच्या पण जागा भरल्या जाणार आहेत. तर आपल्याला एकत्रित पदे व नियमित पदे दिलेली आहेत. एकूण 519 पदाकरिता ही जाहिरात, बाकीचे जे पद आहेत बाह्य स्रोतामार्फत भरले जाणार आहेत. ओके, तर अजून जे दुसरे पद आहे द्वितीय वर्षामध्ये प्रयोगशाळा तंत्रज्ञ आहे, सुरक्षा निरीक्षक, स्वच्छता निरीक्षकचे पद आहेत, प्रयोगशाळा सहाय्यक, कनिष्ठ लिपिक, वरिष्ठ लिपिक आहे. त्यानंतर परिचर, सफाई कामगार, शस्त्रक्रिया गृह सहाय्यक ही सर्व पदे प्रथम, द्वितीय, तृतीय आणि चतुर्थ वर्षामध्ये टप्प्याटप्प्याने भरली जाणार आहे. परंतु जी आत्ताची जाहिरात आहे येणाऱ्या 8-10 दिवसामध्ये येणार आहे, कारण ते जे पद आहेत आणि कालचा जो हेच एक GR आहे आपण Telegram चॅनलला तुम्हाला डिटेल वाचण्याकरिता उपलब्ध करून दिली जाणार आहे. त्याकरिता आपण Telegram चॅनल जॉईन करू शकता, लिंक दिलेली आहे Telegram चॅनलची त्यावरती. तसेच आपल्या OOAcademy मध्ये ज्या बॅचेस स्टार्ट झालेल्या आहेत, ज्या जागा निघणार आहेत, फार्मसिस्ट करिता फार्मसी ऑफिसर तांत्रिक विषयासहित ही बॅच असणार आहे. 1 एप्रिल 2025 म्हणजे येणाऱ्या 10 दिवसानंतर ही बॅच स्टार्ट होणार आहे. यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असणार आहे, त्यासोबत सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर, टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये, व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा आहे. फक्त 3000 रुपयामध्ये तुम्हाला वर्षभर व्हॅलिडिटी देण्यात येणार आहे. याकरिता आपल्याला 8010457760 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. ओके, thank you सर्वांचे. पुन्हा भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.